नमस्कार, NEWS 21 Lakhandur मध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. अवैध रेती तस्करी करणारा ट्रॅक्टर पकडला. लाखांदूर पोलिसांची कारवाई, 6 लक्ष 6 हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त. रात्रीच्या सुमारास अवैधरित्या विनापरवाना रेतीची चोरटी वाहतूक करणारा रेतीने भरलेला ट्रॅक्टर रंगेहात पकडून त्यावर कारवाई करण्यात आली. सदरची कारवाई 6 ऑगस्ट रोजी रात्री 11:45 वाजताच्या सुमारास लाखांदूर तालुक्यातील लाखांदूर ते पवनी रोडवर सावरगाव फाटा येथे लाखांदूर पोलिसांनी केली. या कारवाईत राहुल दौलत भुरले, वय 27 वर्षे, राहणार आसोला यांच्या विरोधात लाखांदूर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस सूत्रानुसार लाखांदूर पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी कर्मचारी रात्रीच्या सुमारास पेट्रोलिंगवर असताना घटनेतील आरोपी हा एक लाल पांढऱ्या रंगाच्या स्वराज 843 एक्सियम कंपनीच्या MH 33 F 5241 क्रमांकाच्या ट्रॅक्टरने विनापरवाना रेतीची चोरटी वाहतूक करताना दिसून आला. त्यावरून पोलिसांनी सदर रेती भरलेला ट्रॅक्टर जप्त करून आरोपी विरोधात लाखांदूर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केला आहे. या कारवाईत एकूण 6 लक्ष 6 हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार जयजारकर करीत आहेत.